नमस्कार, श्री स्वामी समर्थ. येत्या तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे. या दिवशी काय करावे आणि काय करू नये, कोणते उपाय करावे त्याविषयी हा संपूर्ण व्हिडिओ आहे. मागील व्हिडिओमध्ये मी अक्षय तृतीयाच्या दिवशी कोणत्या वस्तू लक्ष्मीकारक वस्तू घरी आणाव्या त्याविषयीचा व्हिडिओ दिलेला आहे. चॅनलवरती जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ बघू शकतात आणि वरती मी व्हिडिओचा स्क्रीनशॉटसुद्धा लावत आहे, त्यामुळे तिथे जाऊन तुम्ही नक्की बघा. अक्षय तृतीयेला या गोष्टी घरात आणणे टाळावे, या गोष्टी करणे टाळावे. त्या कोणत्या आहेत चला बघून घेऊया. अक्षय तृतीयाच्या दिवशी काळे कपडे घालणे टाळावे. काळे कपडे, काळी शर्ट, साडी कोणतेही. काळा रंग नकारात्मक ऊर्जा खेचून आणतो असे मानले जाते. या दिवशी पैसे का देणे घेणे किंवा फाटलेले पैसे घरात आणणे टाळावे, यामुळे दारिद्र्य वाढते. कर्ज घेऊ नये, कर्ज देऊही नये. यामुळे कर्जबाजारी होण्याची संभावना खूप असते, कारण अक्षयतृतीया हा अखंड राहण्याचा दिवस आहे. यामुळे अखंडत्व घरात येते. त्यामुळे जर कर्ज घेतले आपण तर या गोष्टीला अखंडत्व येते, म्हणून कर्ज घेऊ नये. ॲल्युमिनियमची भांडी घेणे टाळावे. भांडे हे ॲल्युमिनियमचे भांडे हे ग्रहदोष वाढवतं असे वास्तुशास्त्रामध्ये सांगितले गेलेले आहे. यासोबतच प्लॅस्टिकची भांडीसुद्धा कृत्रिमता आणते. यामुळे घरामध्ये नातेवाईकांमध्ये नातेसंबंध टिकत नाहीत, वादविवाद होण्याची शक्यता असते. चाकू, कैची, धारदार वस्तू घरामध्ये आणणे ठे टाळावे आणि घरातल्या वस्तू त्या दिवशी उघडे ठेवणे म्हणजेच वादांना आमंत्रण देणे असे मानले जाते. नेल कटर वास्तूप्रमाणे रात्री नखे कापणे दुर्भाग्य ओढवणे असते. केस कापणेसुद्धा या दिवशी अशुभ मानले गेले आहे. ज्याप्रमाणे पौर्णिमा आणि अमावस्या यासारख्या दिवशी केस कापणे आपण टाळतो, त्याचप्रमाणे अक्षयतृतीयाच्या दिवशी, शुभ दिवशी, दिवाळी, धनतेरस अशा दिवशीही अक्ष नखे कापणे, केस कापणे टाळावे. दाढी करणेसुद्धा टाळावे. कोयता, कुऱ्हाडी हे अवजार घरात न ठेवणेच उत्तम मानले गेलेले आहे. कोयता, कुऱ्हाडी, धारदार वस्तू, कैची, चाकू, सुरी, विरा विळा या गोष्टी विशेषतः उघड्या ठेवणे टाळावे. यासोबतच घरामध्ये काटेरी वनस्पती आणणेसुद्धा टाळावे. काटेरी वनस्पती म्हणजेच घरामध्ये सतत कलह आणि तणावाचे प्रतीक आहे, त्यामुळे या गोष्टी घरामध्ये आणणे टाळावे. अक्षय तृतीयासाठी आता काही खास उपाय सांगण्यात आलेले आहे, ते आपण बघून घेऊया. सोने खरेदी करा. हे सर्वांनाच माहिती आहे की अक्षय तृतीयाच्या दिवशी सोने चांदी खरेदी केले जाते, यामुळे लक्ष्मी माता कायम टिकून राहते. याशिवाय आपल्याला तुळशीला पाणी द्यायचे आहे, यामुळे सकारात्मक ऊर्जा येते. यासोबतच गाईला गूळ पोळी खाऊ घालायची आहे, यामुळे पितृदोष दूर होतो. यासोबतच अन्नदान करायचे आहे. अन्नदान केल्याने पुण्य मिळते आणि संकटे टळतात. श्रीसुक्ताचे पाठ करायचे आहेत. धनप्राप्तीसाठी आपल्याला श्रीसुक्ताचे पाठ करायचे आहेत. यासोबतच सप्तधान्य आपल्याला दान करायचे आहे, यामुळे आरोग्य सुधारते. शंखाने पाणी शिंपडायचे आहे. शंखाने संपूर्ण घरामध्ये आपल्याला पाणी शिंपडायचे आहे, वाईट ऊर्जा दूर होते. जर शंख नसेल तर आपण अक्षय तृतीयाच्या दिवशी शंख आणून त्याची देवघरामध्ये पूजा करावी, हळद कुंकू वाहावे, शक्यतो अष्टगंध लावावे आणि त्यामध्ये पाणी भरून ठेवावे. सकाळी तुम्ही आणला पाणी, दिवसभर पाणी भरून ठेवलं, तुम्ही संध्याकाळच्या टायमाला शंखाने संपूर्ण घरामध्ये तुम्ही पाणी शिंपडू शकतात. लक्ष्मीचे पदचिन्ह काढायचे, रांगोळी काढायची, दारामध्ये, अंगणामध्ये, देव्हाऱ्यासमोर त्यामध्ये लक्ष्मीचे पाय नक्की काढायचे आहे. यामुळे धनवर्षा होण्याचे सूचित केले गेलेले आहे. नवीन काम सुरू करणे. या दिवशी नवीन काम हमखास सुरू केल्याने हमखास यश मिळते. नवीन व्यवसाय, वास्तूमध्ये प्रवेश, नवीन वास्तूमध्ये प्रवेश, त्या ठिकाणी कलस्थापना करा. घरामध्ये असेल तर आपण देवाऱ्यात कलस्थापना करा, सौभाग्य आणि समृद्धी मिळते. कलस्थापनेच्या व्हिडिओमध्ये मी एक शॉर्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, अखंड एक मातीच्या वाडग्यामध्ये तांदूळ फुल भरून ठेवायचे आहेत, म्हणजे त्याची रास लावून ठेवायची आहे. त्यामध्ये अकरा पैशाची नाणी किंवा एखादा सोन्याचा दागिना ठेवायचा आहे, हळद कुंकू पूजा करून दिवा लावायचा आहे. अशी कलस्थापना तुम्ही करू शकता. हे होते काही उपाय आणि Akshytritiya la काय आणू नये आणि त्या अक्षयतृतीयाच्या दिवशी कोणते उपाय करावे याविषयी छोटासा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.